देशासाठी स्वतःचे बलिदान देऊन युवा पिढी आणि क्रांतिकारांमध्ये संघर्षाची ज्योत पेटवणारे पंजाब केसरी आणि शेरे पंजाब या नावानं ओळखले जाणारे लाल बाल पाल मधील स्वातंत्र्य लढ्यातील त्रिकुटांपैकी एक आणि स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्वाचे नाव म्हणजेच लाला लाजपत राय. लाला लाजपत राय यांना पंजाब केसरीच्या नावाने तर सगळेच ओळखतात, पण त्यांना हे नाव किंवा पदवी कशी मिळाली जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रश्मी खेडीकर आणि तुम्ही पाहतात NavaRashtra. लालाजींचा जन्म पंजाबच्या लुधियाना जिल्ह्यात धुंडिके गावात 28 जानेवारी 1865 मध्ये झाला. लहानपणापासूनच ते अत्यंत हुशार होते. लालाजींचे वडील शिक्षक होते. ते शुद्ध विचार आणि धार्मिक प्रवृत्तीचे असलेले अतिशय विद्वान व्यक्ती होते. त्यांचा पूर्ण प्रभाव लाला लाजपत राय यांच्यावर होताच. लहानपणापासूनच निर्भीड आणि धाडसी असलेल्या लाजपत राय यांनी देशाला इंग्रजांच्या तावडीतून मुक्त करण्यासाठी क्रांतिकारी कार्यात भाग घ्यायला सुरुवात केली. भारतातील पहिली स्वदेशी बँक स्थापन करण्याचं श्रेय देखील लालाजींना जातं. त्यांनीच पहिल्या स्वदेशी म्हणजेच पंजाब नॅशनल बँकची मुहूर्तमेढ रोवली. 1894 साली या बँकेची स्थापना करण्यात आली होती. भारतीय काँग्रेस पक्ष सुरुवातीपासून ब्रिटिश सरकारविरुद्ध रोखठोक भूमिका घेत नव्हता. अशावेळी लालाजींनी पुण्यातील लोकमान्य टिळक आणि बंगालमधील बिपिन चंद्र पाल यांच्या साथीने काँग्रेसमध्ये जहाल गट तयार केला. त्यामुळे मवाळ आणि जहाल असे दोन गट काँग्रेसमध्ये अस्तित्वात आले. त्यामुळे देशभर या तिघांना लाल, बाल, पाल या त्रीच्या नावाने ओळखले जाऊ लागले. सायमन कमिशनला विरोध, ब्रिटिश सरकारचा विरोध केल्याप्रकरणी लालाजींना ब्रह्मदेशातल्या तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. तिथून सुटल्यावर त्यांनी अमेरिकेत जाऊन देशकार्य केलं आणि भारतात परतल्यावर गांधीजींच्या असहकार आंदोलनात स्वतःला झोकून दिलं. स्वातंत्र्य लढ्यातील लालाजींच्या कणखर भूमिकेमुळे पंजाबमध्ये त्यांना पंजाब केसरी म्हणून लोक ओळखू लागले. ब्रिटिशांनी भारतात काही कायदेशीर सुधारणा करण्यासाठी 1928 मध्ये सायमन कमिशन स्थापन केलं. या कमिशनमध्ये एकही भारतीय नव्हता. त्यामुळे या कमिशनमधील अधिकाऱ्यांनी मुंबईत पाऊल टाकलं तेव्हा त्यांना सायमन गो बॅक अशा घोषणा देत जोरदार विरोध करण्यात आला. हे कमिशन जेव्हा तेव्हाच्या पंजाबमध्ये असलेल्या लाहोरला पोहोचलं तेव्हा लालाजींच्या नेतृत्वाखाली त्याला काळे झेंडे दाखवण्यात आले. नोव्हेंबरच्या सुरुवातीस पंजाबमध्ये कमिशन आल्यावर जमाव पांगवण्यासाठी ब्रिटिशांनी मोर्चावर लाठी हल्ला केला.
लालाजींवरही लाठी हल्ला करण्यासाठी ब्रिटिश जराही कचरले नाही. लाठी हल्ल्यात झालेल्या जबर मारहाणीने 17 नोव्हेंबरला त्यांचा मृत्यू झाला. पण लालाजींचे बलिदान क्रांतिकारांनी व्यर्थ जाऊ दिले नाही. त्यांच्या बलिदानानंतर स्वातंत्र्याची चळवळ अधिक प्रकर्षाने वाढू लागली. महान क्रांतिकारक भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरूंनी ब्रिटिश सरकारच्या लाठीमारामुळे झालेल्या लालाजींच्या मृत्यूचा बदला घेण्याचं ठरवलं. हा लाठीमार करणारा ब्रिटिश अधिकारी सॉन्डर्सला बंदुकीची गोळी घालून ठार मारत या क्रांतिकारांनी त्याला यमसदन धाडलं आणि याच कारणासाठी या तीन क्रांतिकारांना ब्रिटिश सरकारने 23 मार्च 1931 या दिवशी फाशी दिली. लाला लाजपत राय त्यांना प्रेमाने पंजाब केसरी म्हणजे पंजाब का शेर म्हटले जायचे. असं म्हणतात की जेव्हा ते बोलत होते तेव्हा त्यांचा आवाज केसरीसारखा गुंजत होता. केसरीच्या गर्जनेने जंगलातील प्राणी घाबरतात, त्याचप्रमाणे लाला लाजपत राय यांच्या आवाजाने इंग्रज सरकार हादरत असे. पंजाबमधील त्यांच्या कामांमुळे त्यांना पंजाब केसरी ही पदवी मिळाली.